नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. नाशिक नऊशे ते तीन हजार एकावन्न, सरासरी दोन हजार सातशे पंचवीस रुपये. कळवण एक हजार ते तीन हजार शंभर, सरासरी दोन हजार सहाशे पन्नास रुपये. चांदवड एक हजार तीनशे ते दोन हजार नऊशे तीस, सरासरी दोन हजार सातशे रुपये. पिंपळगाव बसवंत एक हजार ते तीन हजार एकशे बासष्ट, सरासरी दोन हजार सातशे पन्नास रुपये. देवळा एक हजार एकशे पंचावन्न ते तीन हजार दोनशे पाच, सरासरी दोन हजार आठशे पन्नास रुपये. नागपूर दोन हजार ते तीन हजार, सरासरी दोन हजार सातशे पन्नास रुपये. सांगली एक हजार शंभर ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार एकशे पन्नास रुपये. पुणे एक हजार दोनशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार शंभर रुपये. कामठी तीन हजार ते चार हजार पाचशे, सरासरी तीन हजार पाचशे रुपये. येवला एक हजार ते दोन हजार सातशे त्रेपन्न, सरासरी दोन हजार सहाशे रुपये. मुंबई दोन हजार चारशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार सातशे रुपये. सोलापूर तीनशे ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार पाचशे रुपये. असे होते प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.